Audio Jungle. Audio Jungle.
3 मिनिटाच्या आत नको.
3 मिनिटं पाहिजे.
3 मिनिटाच्या पुढे जाऊ नका, आत नको.
बर.
4-5 झाले चार.
नमस्कार, मी मनोहर पितांबर ताथवडकर, सरचिटणीस, अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटना, नम्र निवेदन करतो की बुधवार दिनांक 29/10/2025 रोजी मुक्काम पोस्ट सासवड येथे अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेच्या वतीनं समाजामध्ये ज्या व्यक्ती नेत्रदीपक कामगिरी करतात त्यांचा गुणगौरव व्हावा किंवा त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी पुरस्कार द्यायचं या संदर्भामध्ये नियोजनाची बैठक सासवड येथे नुकतीच पार पडली. या बैठकीमध्ये या समाजामध्ये जे नेत्रदीपक कामगिरी करतात अशा लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी, त्यांचा गुणगौरव करण्यासाठी पुरस्कार द्यायचं या ठिकाणी ठरवण्यात आलं. या बैठकीसाठी माननीय श्री राजेंद्र जावळेकर, अध्यक्ष, पुणे जिल्हा अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटना, त्याचप्रमाणे खजिनदार श्री दत्तात्रय गाडे, त्याचप्रमाणे श्री गणेश कुडाळकर, सरचिटणीस, सातारा जिल्हा कोल्हाटी डोंबारी समाज संघटना, त्याचप्रमाणे मी स्वतः मनोहर ताथवडकर, त्याचप्रमाणे प्रशांतजी मोहरकर, अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटनेचे माजी अध्यक्ष कैलासवासी वसंतराव मोहरकर यांचे चिरंजीव हेही या ठिकाणी उपस्थित होते, प्रशांतजी मोहरकर, त्याचप्रमाणे नंदकुमार जावळेकर, सामाजिक कार्यकर्ते, अशी मंडळी समाजाची जाण असणारी किंवा समाजासाठी धडपडणारी माणसं यावेळी उपस्थित होते. त्याचप्रमाणे RPI आघाडीचे प्रांतिक सदस्य श्री विष्णुदादा भोसले, त्याचप्रमाणे शेलार साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र सहकारी सुनीलजी जगताप, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी AGM Raut साहेब हेही यावेळेस उपस्थित होते. अतिशय सुंदर पद्धतीने ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम कसा घ्यायचा, त्याचं नियोजन कसं असायचं, कोणाचे पुरस्कार द्यायचे, कुठल्या पद्धतीने त्यांना मानपत्र द्यायचे किंवा कशा पद्धतीने ते त्यांना प्रोत्साहित करायचं जेणेकरून समाजामध्ये एक जनजागृती होईल, या संबंधातली सर्व साधक बाधक चर्चा झाली. त्याचप्रमाणे ही जरी बैठक हे पुणे जिल्ह्याची असली तरी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांचं मत या ठिकाणी आम्ही विचारात घेणार आहोत. त्यांनी व्हॉट्सअपद्वारे किंवा त्यांना पटेल त्या माध्यमातून पुरस्कार ते कोण असावेत, कशा कशा पद्धतीनं ते पुरस्कार दिले पाहिजेत, त्याचप्रमाणे कशा पद्धतीने त्याची कार्यवाही व्हावी आणि ज्या काही सूचना असतील त्या सगळ्या सूचनांचा स्वीकार या ठिकाणी केला जाईल. त्याचप्रमाणे नियोजन समितीमध्ये ज्यांना काम करायची इच्छा आहे ते पुणे जिल्ह्याच्या बाहेरचे जरी असले तरी ते समाज बांधव म्हणून, त्या समाजाचा घटक म्हणून, त्याचप्रमाणे विविध जिल्ह्यांचे जे पदाधिकारी किंवा समाज बांधव आहेत त्यांच्या सर्व सूचना ते ह्या जिल्ह्यातलेच आहेत असे समजून विचारात घेण्यात येतील. याआधी पाचगणी येथे रामनाथजी चव्हाण जे भटकेमुक्तांचं अतिशय सुंदरतेने काम करत होते, ज्यांचं जगभर या संदर्भात नाव होतं, त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण आपल्या समाजातील जे ग्रॅज्युएट आहेत, शिक्षक आहेत, वकील मंडळी आहेत आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांचा सन्मान आपण पाचगणी या ठिकाणी घेतला होता. त्या ठिकाणी झोपडपट्टी सुरक्षा दलाचे माजी अध्यक्ष, झोपडपट्टी सुरक्षा दलाचे सध्याचे अध्यक्ष भगवानराव वैराट हे सुद्धा उपस्थित होते. त्या ठिकाणचं अतिशय सुंदर नियोजन झालं आणि ह्या समाजातील सर्व जास्तीत जास्त मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी करण्याची कामगिरी त्यावेळी झाली होती. त्याच्यानंतर आत्तापर्यंत हा कार्यक्रम काही झालेला काही लक्षात येत नाही. त्यासाठी आपल्या समाजातील लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. ज्यांना ज्यांना याच्यामध्ये सहभागी व्हायचे आहे, ज्यांना ज्यांना काही सूचना करायच्या आहेत, ज्या समाज बांधवांना नावे कळवायची त्यांनी कृपया राजेंद्र जावळेकर, पुणे जिल्हा अध्यक्ष, अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारी समाज संघटना, त्याचप्रमाणे मनोहर ताथवडकर यांच्याशी या संदर्भामध्ये आपल्या सूचना पाठवायच्यात. समाजातील प्रत्येकजण या समितीचा सदस्य आहे, त्या प्रत्येक जणाचं म्हणणं या समितीमध्ये ग्राह्य धरलं जाईल आणि त्या अनुषंगाने ते निर्णय घेतला जातील. पुरस्कार्थींना प्रत्यक्ष भेटून त्यांना निमंत्रणाचे पत्र दिले जातील, त्याची सहमती त्याच्यावर घेतली जाईल आणि मगच हा पुरस्कार सोहळा पार पाडण्यात येईल अशी नम्रतेची विनंती करते. प्रत्येकाने याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या समाज बांधवाला प्रोत्साहित करण्याची कामगिरी करावी अशी या ठिकाणी नम्रतेचे आवाहन करतो आणि थांबतो इथं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोल्हाटी, जय डोंबारी.